छत्रपती
छत्रपती
संभाजी महाराज की जय.
संभाजी महाराज की जय. ये मामी भाताचे लग्नाला, भाचीचे लग्नाला
भाचीचे बोल, नाही येल्या उपट्या घाली सांग.
नाही आल्या उपट्या घालीन जाम.
कैसा लगा मेरा मजाक?
देना कितना देने का उतना, तेरा गांव है, तेरा देश है, तेरा.
अजून काही?
जन्नत के दरवाजे खुले रखना, शेर आ रहा है.
नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचा आपल्या डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल. मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटा. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल आणि तुम्हाला जय शिवराय सगळ्यांना. तर मंडळी, आम्ही आज पिक्चर बघा चाललो. सकाळचं वाजल्यान साडेआठ वाजल्यान. आम्ही मॉर्निंगचा शो बुक केले कारण की तिकीटच भेटत नव्हती. आज आहे संडे आहे का, संडेच्या दिवशी हा व्हिडिओ शूट करतोय कारण की ना हाऊसफुल हाऊसफुल संध्याकाळी बघ, म्हणजे कालचा शनिवारचा पण सॅटर्डेचा पण बघितलं, काही भेटला नाही. आज मॉर्निंगला भेटला ना. आमच्या आज कामात जाम आहे. आम्ही गुजराला थिएटर उठवायला चालल्या. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिव संभाजी महाराज पिक्चर आहे, चांगला छावा पिक्चर आहे. तर बघा चाललो फॅमिली. ही आलती ही ताई, हिचे मुलं आम्हाला जायला लागले, बाकी काही नाही. नाही तर आम्ही मयूर पण येतं, पिऊ बाबा दादा पण आला, दादा पण आला. तर चला पाया पडून घेऊया पटापट, कारण दादा बाई बोले लगेच निघाल. चला चला लवकर लवकर बाबा, फुल गाय नाले. म्हणजे ही पण ऋषिका पण येते आपल्या सोबत. मम्मी जय सद्गुरू. हे पाय पडतो. जय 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 सद्गुरू, जय श्री सदा सर्वदा
हे बघे बरोबर आहे की नाही ते माझा बोला.
जय जय कबीर.
आता मला गणपती पिक्चर शिवाजी महाराजचे
तर मंडळी अजून आम- एक गोष्ट सांगायची होती, आता लगेच सांगता. मम्मी आमची मस्त प्रयागराज, उज्जैन, अं, काशी, अं, अयोध्या, भाई लय फिरायला चालले आहे का, ओंकारेश वगैरे फिरायला चालले. तिला पण आजच जायचंय, संडेच्या दिवशी जायचं नाही का. आता पाय पडून घेऊ, नंतर पण पडू आपण.
दहा दिवसाचा दहा बारे पाय पडावं लागेल.
एक जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू,
सगळ्या दिवसाचा पडतो. ए, मग सुट्टी झाली आता पडते ना माझ्या पाया. बच्चा आता.
जय सद्गुरू.
आता नको द्या बस.
जा, नीट जा, तुम्ही घ्या. चला मेंटल. चला मम्मी, मम्मी येता का? चला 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 चला. बाय शिरू, बाय शिरू. एक गाडी सात जण झाल्या. पट्टा पण नाही अजून नेसला मी, नाही पट्टा पण नाही नेसला. <laughs> चला फटाफट जाऊया. काहीच बघू शकता अशा प्रकारे आमची कोचका कोचकी झालेली आहे. इकडं बघा, हा मोठी गाडी यायला लागेल आपल्याला, मोठी आठ सीटर, चारशे सात ना आता आठशे सात जेवू आपण गाडी जेवू आता आपण एक मोठी गाडी जेवू नाही का?
मिनी बस लागेल आपल्याला.
अजून फॅमिली अजून वहिनी पण येवायची बाकी ना.
मिनी बस लागेल. तिला मागे बसवायला.
<laughs>
पुढे दोन शीट बसायला लागत जाते पण एका वेळी.
हम्म फली बिली टाकी जाऊ ना. <laughs> बाई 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 काय प्रकार, झोप नाही उरली अजून काही बाई डोल्यावले बाई, काय बोलायचा विषय आहे का? चला काय हरकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाडीचे दरवाजे लावता की डंपर बिंपरचे दरवाजे लावता तुम्ही? आवर जोरात लावता. लिफ्ट बंद आहे का? यांचे बाहेर आहे म्हणून लिफ्ट बंदच असताना चालू वाटते. आरी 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 नीचे तो आरी लग रही है हमको. येस गाडी पोचलोय आताशीच आपण, जस्ट नाव. लिफ्ट येते, लिफ्ट येते. काय बोल बोल छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
असा बोल, परत बोल.
संभाजी महाराजांचं नाही.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
आता बोबली आहे ना.
बोबली आहे, बोबली आहे आमची बाबू, बोबली.
समजून घ्या. तोतली तोतली जरा.
अरे आपले
हिला आणणार नव्हतो ना आपण. लिफ्ट इकडे आली गे,
ते आता जाम झालं ते.
भेटली. अरे वरती एक नंबर पण थांबले बरीच जण. आता नाही भेटणार नंबर. आता आमचे कधी जण येतील जाऊ बघू.
आमचे सात ना हो बरोबर आम्ही.
अशी अशी म्हणजे वाटलं म्हणजे
एकच दिवस काफी आहे
येऊ नका रे.
काहीच करू शकत.
पळालं पळालं.
अतिशय जो
नाही नाही आतीच नाही. या, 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 या.
ही बाई, ही बाहेर चाललेली.
या या. तरी एक नंबर वरती लिफ्ट थांबली. न- तीन चार जण आली आपल्या लिफ्ट मध्ये. पोरा थांबलेली, त्यांना पाठवला का? आम्हाला वाटलं ना ग्राउंड फ्लोअरला जाईल ना, बोल परत आपल्या चालत जायला लागेल, बोल चौथ्या फ्लोअर पर्यंत. वाचलो.
बघला फक्त थांबाच असतं.
हम्म, सब्र का फल मिठा होता नाही.
चला पोचलो.
पोचलो पोचलो.
आता परत त्यांच्यासारखं त्यावेळी भारी हसत होते.
त्यामुळे त्यांना स्कॅनर वगैरे द्यायला लागेल, माझे ना स्कॅनर. चला या. काही नाही त्याला चालू आता जस्ट चालू आपण एंट्री करतो आता. हम्म, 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 हम्म. नाही यो, यो, हे बाई इकडे, बाई इकडे, हे बाई इकडे. नको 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 नको. बाबा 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 आईला रागला. थांब थांब थांब, तिकडे नको जाऊ. ए! ये ये आपण जाऊ, ये ना, ये ये ये. खाऊ आपल्याला खाऊ येईल या. आई शपथ. आम्ही इथे पिक्चर बघायला आलो ना, इथे नवरा आले, इकडे बघा लगीन. हे लई विषय गंभीर आहे. सकाळचा मूवी नऊ नऊचा होता आपला. न नवरा ना नवरा साडे नऊला काहीतरी वाटते इथे आला, म्हणजे इथे लग्नाचा कार्यक्रम पण होते असं वाटते मला. आणि मूवीच्या बद्दल बोलायचा झाला तर मंडळी मूवी इतका छान आहे ना, तर मी थिएटरला येऊन नक्की बघा. आणि ए जरा बाहेर ये, मी जरा बोलत बोलत जाता इथे. इकडून जायचं का आपल्याला? ओके ठीक आहे, मी पोचतो अं, घरापाशी पोचतो आणि बोलतो तुमच्याशी कसं मूवी होता काय होतं, तुम्हाला रिव्ह्यू देतो मी. काहीच पोचलो आहे आता आम्ही आमचे पेट्रोल पंपावरती, कारण की आम्हाला इथं कोणचं वडापाव, पाटीलचे वडापाव, फेमस पाटील वडापाव आम्ही आता इथं आता घेणार आहे आणि घरी जाऊन खाणार आहे.
भजिया भजिया भी दे मेरे तरफ से थोड़ा देना, कितना देने का उतना.
कांदा बिंदा दो जरा, कांदा बिंदा किती देऊ?
तेरा गांव है, तेरा देश है, तेरा.
अरे कहना क्या चाहते हो?
हा, अजून काही? <laughs> तेरा गाव है तेरा दिन, ये किस देश में रहता है, ये किस में गाव, कौन से गाव में रहते है पाटील साहब?
मेरा भारत महान.
तर काहीच पोचले आम्ही आता आमचे घर. ये माझे हिरो. पडशी पडशी पडशी.
मी मी उठलं.
हा उठला तू. नाकाला काय आलंय?
लागला.
नाकाला लागला. तिकडे बघा, इकडे हात दाखव.
इथं आता फुल पॅन्ट आहे ना म्हणून. बाबू तुझं दाखव, पाय दाखव, पाय दाखव, कुठे लागले बाबू?
अरे बाबा पप्पाला
हे बघा डोफं बघा, डोफं डोफं बघा, डोफं पोरांचं डोफं बघले की डोफं लय बेकार पोरा. असं असं खेळता खेळता बिलताना आवर परता बिरताना खेळ खेळ करतील ना. हे देस गे मम्मीला यो. थांब थांब ना. हम्म. तर गाईज आता पोहोचलोय आपण घरी. तर मूवीच्या बद्दल बोलायचं होता. आपला छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती हा मूवी होता. मूवी खूप छान आहे. मराठे आणि आपले मुघल मुघल सल्तनत त्यांच्यावरती हा मूवी होता.
तू मला सोडून गेलता,
अजून रामराज्य बाकी आहे आपला, रामराज्य चालू आहे आता असं समजून चाला तुम्ही.
सोडून गेलते मला गाडी.
तर म्हटलं मूवी खूप छान होता आणि त्याच्यामध्ये जो विक्की कौशलने जे ॲक्टिंग केले, महाराजांचा जो त्याला रोल दिला होता अतिशय सुंदर, म्हणजे एवढा चांगल्या प्रकारे त्यांनी तो रोल केलेले आहे ना, बघून अक्षरशः अंगाला काटा येत होता. दोन मिनिटाला पाच मिनिटाला ना सतत सतत जसं गुजबम, एवढं भयानक ना, काटा लय बेकार. आवडला मूवी. मंडळी जर तुम्हाला जायचं असेल ना तर जाऊन मूवी ना थिएटरमध्येच बघा, असं बघू नका. बाकी काय नाही. मम्मी पण चालली आहे फिरायला. बाकी मस्त. मला पण जायचा होता महाकुंभला, कुंभमेळ्याला जायचं, प्रयागराजला जायचं होतं, पण काही जमलं नाही जायला. विशेष जमला नाही ना बाबा. आता घरात लग्नाचा कार्यक्रम पण येणार आपले, त्याच्या मुला नको बोलू नाही का परत सुट्ट्या वगैरे जाम होतील, जाम सुट्ट्या होतील. तिकडे जायचं होतं, तिकडे दहा दहा दिवस झाले.
तुझी नाही.
ना आता नाश्ता करू आपण.
मयूरला दिव्याला बोला.
जा बाबू. मयूर ना दिव्या, मयूर ना दिव्या आहे की बघूया वरून काय. मयूर चल नाश्ता करता. जा असा या सत्ताल पांड्या बा ना. हा साखरपुऱ्याला जायचं म्हणजे म्हणा मग आलो ना आता मूवीवर, मग गेला नसता का साखरपुऱ्याला?
आम्ही घेतो पिक्चर.
पाहिजे जास्ती नाटका करता नाही पोरा. हा याला काय सांगला पिक्चर बघायला जावं बस, पिक्चर बघायला. हा साखरपुरा जायला, साखर ह्याला अकरा वाजता यायचं साखरपुरा. आम्ही येले का तिला माहिती आहे ना, साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत येले. चल रे तिकडे ये. काय माणूस आहे संगला, चल मस्त पैकी मूवी. नाही मला साखरपुरा जा गांड मारू तिकडं. येतो तो तिकडे आपला ब्लॉग चालू आहे.
आमचा पप्पा आता ब्लॉग चालू आहे.
लाईक करा बोल, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा.
तर काही नाश्ता वगैरे करून झालेला आहे आता एकदम व्यवस्थितपणे. तीन अडीच वडापाव खाले, कचकाराकार खूप लय भरल्या पोट. बाबूंची मैत्रीण, मैत्रीण सिस्टर बोलू शकता, सिस्टर आहे बाई इकडे. ये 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 लवकर ये, लवकर ये. एली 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 एली, थांब थांब थांब, ये ये ये.
ये ये लवकर.
बाबू कोण आले? कोण आले बाबू?
दीदी.
दीदी आले ना, दीदी आले.
मुरमुई दीदी आले.
मुरमुई दीदी आले बाबू. येते का?
बाबू येते.
येते मंदिरात येते? घे बाबू, घे घे बाबू.
Thank you बोल बाबाला.
Thank you बोल.
Thank you.
हा. येते का तू?
कलर नाही घरी आपले.
हा, आमच्या घरी येत नाही तुम्ही. हा.
का रे जात नाही तू घरी? आता येईन सांग.
आता ये.
येईन येईन. दीदीला यायचं. कशी आहेस तू?
त्याला सांग नाही घ्यायला.
त्याला बी सांगू.
त्याला
त्याला स- तू का जात नाही रे त्यांच्या घरी?
का- का रे जात नाही, का रे जात नाही तू?
कसं तो?
ऐका बाबू, ऐका अशा इथे ऐका.
ऐका ना.
लाडलीला.
दोन वेळा जाऊन आली मंदिरात.
हा का? जाऊया. मी पण आईला घेऊन चालले मंदिरात, दर्शन वगैरे घेऊन झाला. आता फिरायला चालले ना, मग दर्शन घेऊन गणपती बाप्पाचा नाही का. चल, चार जण झालो ना, चार जण बरोबर. ते नाव क हा
धनिष्ठा, धनिष्ठा, धानी.
धनिष्ठा.
धानी.
निष्ठा.
धानी.
निष्ठा आहे ना बाबू, निष्ठा आहे ना.
धानी.
दादा या काय दर्शन वगैरे घेऊ बाबा. येले येले के चालली तुझं? उतर खाली, उतर उतर खाली, उतर लवकर. ए बाबू, गणपती बाप्पा मोरया. पड रे पाया पड.
एक वर्षाचे आले रे देवा, एक वर्ष पण जास्त.
गणपती बाप्पा मोरया.
असं आलं गणपती होता बा.
या दर्शन घेऊया आपण गणपती बाप्पाचा. सुखरूप जाऊ दे, सुखरूप येऊ दे, सर्व दर्शन वगैरे देवदर्शन एकदम सुखरूप येऊ दे नाही का. आणि मम्मी तर वाटतं गणपती बाप्पाच्या मंदिरावर वर्षांश आली ना, वर्ष वर्ष जास्त झालं. पप्पाचा पप्पाचं तसं झाल्यापासून मंदिरामध्ये पण नाही आली ना आई. आज आली आई. चला आईला चालल्या सोडायला आता पेटोंपाशी ना, जरा काम पण आहे. इकडे बघ गौरव लढताना घरा येईल ना, गाडीनच नाही आता होता ना, ने ना.
मी येत असेल तिकडे तुला सोडायला. दादा कवाली कवाली इकडे बघा, यो पाखरू काय करते इकडे. ऐ नको तर ऐ का मारला तू?
मारतोस तू मला.
रागाचे भरंजली तो. चला
तुला पाहिजे गाडी.
बोल गाणे बोल, आमचा हिरो बोल ना, बोल खरं बोल, बोल बाबू.
आमचा सरपंच इलोरा पाहतो बाळी.
अजून
आमचा सरपंच इलोरा पाहतो बाडी.
बॉडी बॉडी दाखव ना बॉडी. बोल अजून बोल,
आमचा सरपंच इलोरा पाहतो बाडी.
पुढचा गाणी बोल, पुढचा गाणी बोल.
पुस्तकाची नाही येत.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
अरे आऊस अजून बोल ना कसं तरी गाणी.
शानी मामाचे लग्न आलं.
अच्छा.
तो गाणी बोल ना बा, मा ये मामा बोल गाणी बोल,
ये मामा भाताचे लग्न आलं. ये मामी भाताचे लग्न आला.
भाचीचे बोल
भाचीचे लग्न आला.
ना येल्या उपट्या घाली सांग.
नाही आलं उद्या घालीन जाम.
अजून काही
अजून ना लाईक करा, सबस्क्राईब करा.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए.
या काहीच बोलायला नव्हतं चांगला भाई, बोलून मोकली रे. तर काय विषय काय माहितीये का, कोणचेच मालांना काही खबर नाही. गावातून फक्त एवढं माहित होतं की ट्रिप चाललेली आहे. दादाचा मित्र आहे आपल्या गावाचा पप्प्या दादा, त्यावेळी ट्रिप काढलेली कुठली म्हणजे हे उज्जैन, उज्जैन, काशी, आपला ओंकारेश्वर, अजून प्रयागराज, अजून आपला काय बोलतात अयोध्या, या गोष्टी म्हणजे फिरणार होत्या ना. दादानी डायरेक्ट सांगला का मम्मीला, म्हणजे मम्मी दादाच्या करून मम्मीला यो सरप्राईज म्हणून गिफ्ट दिला का राहून दे चल बाबा, का मम्मी जा बोलतो फिरायला, फिरायला जा म्हणून, माझी बोत्री बोलते काहीतरी हे इकडे बघा. तर दादानी सरप्राईज म्हणून दिला एक गिफ्ट म्हणून मम्मीला. असू दे नाही का, काय फिरते तर फिरवते नाही का कमी लोकांना.
खावा ना माय पुऱ्या खेळून ऋषिका दीदी पण आहे ना, लढायचं ना बाबा.
<laughs>
नेन नेन, नंतर नेन, नंतर नेन.
मला दादा
मी नंतर नेन ना तुला.
अरे मला माहित आहे अख्ख्या अख्खी कधी त्या बाया जाऊन समोर आणून ठेवती.
नाही मी नेन तुला नेन. आता आईस्क्रीम दिला पप्पाला सांगता आईस्क्रीम द्याला. दे ना, दे मी आईस्क्रीम दिला माझ्या पण शाना पोरं.
हॅलो
असं नको करू हा?
ए रूम दोन्ही बांधला.
नाही, अजून काही भरलाच नाही. नाही त्या रूम ना या खाली आहे ना.
बाबूला लढतं लढतं हल्ली लढतं. मला पण जायचं, मला पण जायचं, मला पण जायचं होता, पण नाही गेलो. जाऊन दे आता.
जा पाठवीत होता दादा तरी त्याला मना बी सांगत होता. तुझं पण करता जा बोलतो.
हा ना, दादा दादा सांगितलं जा बोलतो तुम्ही जा सगळी जण मस्त गेलो असतो जरा बरं वाटलं.
सांगत होता मस्त.
एकशे चौवेचाळीस वर्षाने येणार आहे हा Prayagraj कुंभ मेला, महाकुंभ मेला बोला, कुंभ मेला. आपल्या पिढीला बघायला भेटणार होता यो, सहभागी व्हायचा मौका भेटलेला, पण नाही जाता येईना आपल्याला.
भरताव बोलला तो पण.
काय बोलायचं. आलो घरी आलो आताशी, जेवण वगैरे करूया मंडळी आता. बाबा ये भोंगा किसली आहे
तुझ्या पोराने मारले.
मरला.
अरे थांब ना. आमची ओला बुक करा चला. माझे पर्स.
दिला खुश खुश खुश.
शिरावा शिरावा जरा जर शिरातानाची. मी काय म्हणतो, त्याने का गेले त्याच्या पोराने मारले तुला.
मला काला मरत, मला काही समजलं नाही. लेना ना देना ना भुगाडी शिवसेना अशी गोष्ट होली. हे काय जेवण वगैरे करूया जरा, जाम भूक लागली, जाम आहे, जाम ओव्हर भूक लागली. तर काय झालेली आहे संध्याकाळ. संध्याकाळ म्हणजे की माहिती का विषय तुम्हाला सांगता झाला काय विषय झाले. जस्ट आता ना कल्याणवरून आल्या, कल्याणवरून, कारण की ना आमच्या बाबड्याची बाब्या बाब्याची ना तब्येत खराब झाली, याची तब्येत खराब झाली. रात्री त्यांनी काहीतरी खाल्ला, जास्त खाल्ला वाटतं, काय नंग्या वगैरे ना असं वाटतं जास्त खा खाल्ल्या तर त्याला जमला नाही, तर त्याने उलटी वगैरे केली. उलटी केली न नंतर सकाळ म्हणजे सकाळी मॉर्निंगला उठल्यावरती उलटी वगैरे केली. मग तेव्हापासून त्याची तब्येतच बरं, म्हणजे तो काही खात नाही पित नाही हल्ली. त्याच्यासाठी कल्याणला गेलतो, गोळ्या वगैरे आणल्या डॉक्टरने दिली त्या सुजाताई, तिचा हे तिचा डॉग आहे ना, तिला कॉल केला, बोलो असा असा विषय आहे. मग तिला सगळा सगळा व्यवस्थित, मग तेव्हा समजला. मग ते डॉक्टरचा नंबर दिला, डॉक्टरला फोन करून या गोळ्या आणल्या ना. आता बघूया आता यार देऊन बघू.
हम्म गुड.
शेरू
हात नको लावा बाबू त्याला. आता गोळ्या वगैरे देऊया त्याला आणि जेवण वगैरे करू आपण आता.
आता
नाही जेवण आवरू लवकर नाही, साडेसात वाजले ना आता. बाबा आईला पण फोन करू, कुठपर्यंत पोहोचले आई. आणि इकडे कामं चालू ना सध्या, फुल पसारा इकडे, फुल
फुल बसारा.
जेवायला म्हणून मग पसारा असा
पसारा.
हॅलो
हॅलो हॅलो <laughs> या चला. रील्स पण बनवले ना, आज होता टाइम जरा रील्स बनवलं पण झोपून गेलो. सकाळी मॉर्निंगला पिक्चर बघायला गेलो ना, त्याच्यामध्ये जमलं. तर पिक्चर बघला हो ना तो शंभर टक्के प्रत्येक व्यक्ती मराठी माणूस हिंदी असो कुठला असो तो रडला असेल म्हणजे असेल शंभर टक्के. छावा या मूवी बघितला असेल ना तो शंभर टक्के रडला असेल. रडणं जरुरी आहे भाई, असं दाखवलं त्याच्यामध्ये भाई, मस्त दाखवलं. चला गोळी वगैरे देऊ आपण शेरूला. गाई जेवण वगैरे झाले, झोपायची तयारी झाली बघ.
अरे तू तू पण नाही घालून दे, घालून दे.
ही बाई ना अजून वाजलं साडे अकरा. पाटा घालल बाबू जरा, पाटा घालल ना, पाटा पाटा घालल, पाटा घालल लवकर, उठ उठ उठ, पाटा घालल लवकर, घालल घालल लवकर.
आम्ही आता झोपतोय.
अरे असते घालल तुझ्या, हॅलो हॅलो घालल, प्रेमाने घालल.
आमच्या कुलमध्ये ना काय माहित आहे, सती बाकी बाकी
हम्म हम्म छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आम्हाला महाराज की जय.
काय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
यस. छत्रपती
छत्रपती
शिवाजी महाराज
शिवाजी महाराज जय.
की जय. येस.
आमच्याकडे माहिती का काय
बोल अय छत्रपती. नीट राहा, नीट राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहून बोल, उभा राहून बोल.
छत्रपती आमच्याकडे काय माहिती आहे?
असा हात ठेव, हे बघ असा हात ठेव, असा असा. हा बोल. छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज महाराज की जय.
येस.
आता
हा हात ठेव असा, हात ठेव, नीट उभा राहा, इकडं नीट उभा राहा, टेकू नको. हा बोल. छत्रपती
छत्रपती
संभाजी महाराज की जय.
संभाजी महाराज की जय.
हा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराज की जय. आमच्याकडे माहिती आहे आमच्याकडे आमच्याकडे काय बघ
चला येस. कोण आहेत माहिती आहे का ते सांगता ना? कोण आहेत माहिती आहे?
हा
कोण आहेत आपले?
हा आपल्या महाराष्ट्राचे
आपल्या महाराष्ट्राचे, अखंड भारताचे
अखंड पाहिजे अखंड भारत आराध्य
आराध्य दैवत आराध्य दैवत आहेत.
आहेत.
हा, जय भवानी,
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
जय शिवाजी. इकडे बघू, जय शिवाजी, येस. हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव. चालेल, चला मंडळी, आता झोपूया आपण. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री महाकाल, bye bye.
Bye bye.